नमस्कार, शासन जरा युट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता पंचावन्न टक्के. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्यात सुरू करूया. मार्च महिन्यात केंद्रातील मोदी सरकारने केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यांवरून पंचावन्न टक्के करण्याचा निर्णय घेतला. महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढविला आणि ही वाढ जानेवारी पंचवीस पासून लागू करण्यात आली. दरम्यान केंद्रातील मोदी सरकारने घेतलेल्या निर्णयानंतर देशातील विविध राज्य सरकारच्या माध्यमातून देखील तेथील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढविला जात आहे. एप्रिल पंचवीस मध्ये देशातील विविध राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर सुधारित करण्यात आला आहे. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, छत्तीसगड, तेलंगणा या राज्यामधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्के इतका करण्यात आला असून या सर्व राज्यामधील राज्य कर्मचाऱ्यांना देण्यात आलेली ही महागाई भत्ता वाढ जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात आली आहे. त्यामुळे आता महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधी वाढवणार हा प्रश्न उपस्थित केला जातोय. दरम्यान या संदर्भात एक नवीन अपडेट हाती आली आहे. राज्य कर्मचाऱ्यांना सध्या किती महागाई भत्ता मिळतो? महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारक सध्या त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जातोय. मात्र केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर लवकरच राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा वाढवणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवणार असून ही वाढ जानेवारी पंचवीस पासून लागू होणार आहे. म्हणजे जेव्हा आपण राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढेल तेव्हा राज्य कर्मचारी खात्यात महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा जमा होणार आहे आणि यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना नक्कीच मोठा आर्थिक दिलासा मिळणार अशी आशा व्यक्त करण्यात आली आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधी वाढणार? उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, तेलंगणा, छत्तीसगड यासारख्या राज्यांमध्ये राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित झाल्यानंतर आता महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकाचा महागाई भत्ता सुद्धा वाढवला जाणार आहे. सातवा वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवणार असून याबाबत निर्णय पुढील महिन्यात होऊ शकतो असा एक अंदाज समोर येत आहे. जून ते जुलै दरम्यान महागाई भत्ता वाढीचा निर्णय होऊ शकतो. खरे तर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाला की तीन ते चार महिन्यांनी साधारणतः राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळतो आणि यामुळेच पुढील महिन्यात राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार असल्याचे बोलले जात आहे. तथापि या संदर्भात अजून तरी कोणतीच अधिकृत माहिती समोर आली नाही. त्यामुळे फडणवीस सरकार राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीबाबत निर्णय नेमका कधीपर्यंत घेणार हे पाहणे उत्सुकते ठरणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता वाढ संदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा एपिसोड आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.